नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, लाडकी बहीण योजना ही एक नक्कीच चांगली योजना महायुती सरकारने आपल्या राज्यामध्ये चालू केली. मात्र ही योजना लवकरच बंद होईल किंवा ही योजना फक्त निवडणुकीपुरतीच आहे हा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केला. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्यावरती फायनली भाष्य केलं, थेट भाष्य केलेलं आहे. फलटण येथे विविध विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी ते येथे गेले होते व तेथे संबोध नागरिकांना संबोधित करत असताना त्यांनी लाडक्या बहीण योजनेवरती थेट भाष्य केलं. या ठिकाणी नागरिकांना संबोधित करत असताना त्यांनी लाडकी बहीण योजना बंद न करण्याचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे देखील म्हणाले की जोपर्यंत अजितदादा, एकनाथ शिंदे व मी स्वतः सत्तेत आहोत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही सुरूच राहील असं पूर्णपणे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलं. पुढे बोलताना ते असे पण म्हणाले की फलटण येथे जे एअरपोर्ट होणार आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी सांगितलं की लवकर तेथे आपण एअरपोर्टचा सुद्धा विषय मांडणार आहोत. त्यानंतर त्यांनी रणजित निंबाळकर यांच्यावरती जे आरोप झाले त्या आरोपांचा निषेध देखील केला आणि फलटण येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विविध विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी तिथे गेले होते व तेथे गेले असताना त्यांनी हे सगळं भाष्य किंवा सगळं नागरिकांना संबोधित करत असताना सांगितलेलं. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब सुद्धा नक्की करा मंडळी. Thank you.